आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
ट्रस्टच्या माध्यमातून नूतन पोलीस उपनिरीक्षक प्राची थोरवे हिचा केला सन्मान. सर्वोदय ट्रस्ट ही विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणारी सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील अग्रगण्य संस्था आहे. नुकतेच या संस्थेने व्याहळी कॉलनी गावची प्राची थोरवे हिने MPSC परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करून PSI पदावर निवड झाल्याबद्दल संस्थेकडून तिला गौरवण्यात आले.
पश्चिम भागातील प्राची थोरवे हिने नुकतंच PSI पदी तिची नियुक्ती झालेली आहे. कठीण परिश्रमातून ती PSI झालेली आहे. तर वाईमधील सर्वोदय फाउंडेशनच्या माध्यमातून आज तिचा मोठा सत्कार या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि याचे हे सर्व पदाधिकारी आहेत, संस्थेचे अध्यक्ष आहेत सर्वोदयचे. सर, आज आपण प्राचीचा सत्कार घेतला, कसं पाहता? एक मेहनती मुलगी पश्चिम भागातील आज PSI पदापर्यंत पोहोचली, काय सांगाल?
नाही, सर्वोदय सेवा ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही गेले अनेक वर्ष सामाजिक उपक्रम नेहमीच करत असतो आणि आम्हाला काही दिवसापूर्वी समजलं की आमच्या पश्चिम भागातीलच प्राची हिने जे दैदिप्यमान यश मिळवलेलं आहे PSI पदामध्ये, तर तिचं कौतुक करताना आम्हाला खूप आनंद होतो आहे. आणि अशी मुलं खेडोपाडे जर घडली तर देशाचं नव्हे खूप मोठं नाव होण्याला काय म्हणजे अगदी हे होणार नाही असं मला वाटतं आहे. तर मुलांनी खूप त्या पद्धतीनं अभ्यास करून त्या पद्धतीनं कठोर मेहनत जर घेतली तर हे यश नक्की संपादन करू शकतात असं मला वाटतं आहे.
पश्चिम भागाचं नेतृत्व बाळासाहेब चिरगुटे सर आहेत. सर, कसं पाहता या तिच्या या यशाकडे, काय सांगाल?
खरं तर मी प्राचीचं खूप अभिनंदन करतो, कारण मला माहिती आहे माझे वडील बाप्पू चिरगुटे आणि विजूभाऊ यांची खूप जुनी दोस्ती. म्हणजे हे शेतकरी कुटुंब. विजूभाऊ तर नेहमी ट्रॅक्टरवरतीच कायम दिसायचे, त्यांच्याकडे 4x4 international tractor होता. आणि त्यांची प्राचीची आई देखील खूप मेहनती, शेतामध्ये काम करून आणि विजूभाऊनं स्वतः शेती करून व्याहळीला आणि बावधन येथे स्वतःची स्वतः शेती करून खूप काबाडकष्ट करून दोन्ही मुलांना शिकवलं. आणि प्राचीनं आज खरं तर पश्चिम भागाचं खूप नाव मोठं उज्ज्वल केलं. तिचं मार्गदर्शनासाठी मी प्राचीला अशी विनंती करेन की पश्चिम भागात प्रत्येक शाळेमध्ये जाऊन तिनं सर्व मुलांना मार्गदर्शन करावं आणि वाई तालुका तसेच पश्चिम भागाचंही नाव मोठं करावं अशी मी तिला विनंती करते आणि तिचं अभिनंदन करतो.
नक्कीच ही संस्था दरवर्षी प्रत्येक विविध नाविन्यपूर्ण उपक्रम घेत असते. विशेषतः संपूर्ण वाई तालुक्यामध्ये हे उपक्रम चालत असतात. तर सर, एकंदर कोणते उपक्रम आपण संस्थेच्या माध्यमातून घेता, काय सांगाल?
सर्वोदय सेवा ट्रस्टची स्थापना 2017मध्ये झाली, डिसेंबर 2017मध्ये झाली आणि या सर्वोदय सेवा ट्रस्टच्या माध्यमातून आपण वेगवेगळे उपक्रम राबवतो. सामाजिक आहेत, शैक्षणिक आहेत, त्याचबरोबर जे गरीब कुटुंब आहेत त्या कुटुंबांना देखील आपण वेळोवेळी मदत करत असतो. महापूर असेल किंवा कोरोनासारखा महाभयंकर अशा प्रकारचं अतिशय मोठी आपत्ती आपल्या देशावर आलेली होती, अशा काळातही सर्वोदय सेवा ट्रस्टने या ठिकाणी खूप मोठ्या पद्धतीने मदत केलेली आहे. विविध क्षेत्रामध्ये काम करणारी संस्था आहे आणि याच्यामध्ये काम करणारी सगळी जी लोकं आहेत ते राजकारण विरहित अशा प्रकारची काम करणारी सगळी मंडळी आहेत. सामाजिक भान ठेवून आणि स्वतःच्या पैशाच्या योगदानातून हे सगळं काम आत्तापर्यंत चालू आहे सर.
नक्कीच ज्यांचा सत्कार मूर्ती आपल्या समवेत आहेत, पश्चिम भागामधील पहिली PSI म्हणून तुला नाव मिळवलं, तर आज सर्वोदय या संस्थेच्या माध्यमातून तुझा आज या ठिकाणी यथोचित सत्कार घेतला गेला. अनेक ठिकाणी वाई तालुक्यामध्ये तुझे सत्कार होत आहेत, तर तू कसं पाहतेस या यशाकडे, काय सांगशील थोडक्यात?
सर्वप्रथम सर्वोदय ट्रस्टचं मी मनापासून आभार मानेन की माझ्या या छोट्याची यशाची दखल घेऊन त्यांनी मला इथे आमंत्रित करून माझा व माझ्या कुटुंबियांचा जो सत्कार सोहळा आयोजित केला त्यासाठी त्यांचे मनापासून आभार. सर्वोदय ट्रस्ट जी सामाजिक बांधिलकी जपत आहे, जे वेगवेगळे उपक्रम राबवत आहे, ते खरंच कौतुकाची बाब आहे. हे काम पुढे चालूच राहील, परंतु या कामासाठी इथून पुढे माझंही सहकार्य लाभेल असा हा शब्द मी त्यांना आज या निमित्ताने देते आणि पुन्हा एकदा मनापासून त्यांचे आभार व्यक्त करते.
नक्कीच सामाजिक बांधिलकी जपणारी ही सर्वोदय संघटना संस्था आणि त्याच्या माध्यमातून आज PSI Prachi Thorve हिचा केलेला सत्कार हे नक्कीच कौतुकास्पद आहे. प्रशांत थोरवे, MaharashtraNewsMarathi, वाई.